वेळ होती 9:25. ठिकाण होतं दिवा ते मुंब्रा दरम्यानचं. एक ट्रेन चालली होती कसाऱ्याकडे, एक लोकल चालली होती CSMTकडे. दोन्ही लोकल खच्चून भरल्या होत्या. दोघांमधले जे पॅसेंजर्स आहेत, जे प्रवासी आहेत, ते लटकून प्रवास करत होते. एक टर्न आला आणि त्याच्यामध्ये दोन्ही लोकलमधले जे प्रवासी आहेत ते एकमेकांना घासले गेले, त्यांच्या बॅग एकमेकांना घासल्या गेल्या आणि होत्याचं नव्हतं झालं. दोन्ही ट्रेनमधनं 8 जे प्रवासी आहेत ते रुळावर पडले आणि त्यामधल्या 4 जणांचा आता मृत्यू झालेला आहे. आता जे जखमी आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा अनेक जे पेशंट आहेत ते सिरियस असल्याचं समोर आलेलं आहे. मुंबईमध्ये लोकलमधनं पडून मृत्यू होण्याची ही काही पहिली वेळ नाही आहे. दिवसाला 4 ते 5 असे अपघात होतच असतात आणि मुंबईकरांना या सगळ्याची सवय झालेली आहे. पण मी तुम्हाला जो आत्ता आकडा सांगणार आहे तो बघून तो ऐकून तुमचं जे डोकं आहे ते सुन्न होणार आहे. गेल्या 20 वर्षामध्ये मुंबईमध्ये लोकलमधनं पडून 51,802 इतक्या प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे हा आकडा काही छोटा नाही आहे. ह्या आकड्याचं कंपॅरिझन करायचं आपण म्हटलं तर जे गाझामध्ये युद्ध सुरू आहे किंवा जे युद्ध झालं आहे त्याच्यामध्ये आत्तापर्यंत 57,000 लोकांचा मृत्यू झालेला आहे. पण एकट्या मुंबई लोकलमध्ये गेल्या 20 वर्षांमध्ये जे अपघात झालेले आहेत, मग त्यामध्ये ट्रेनमधनं पडून असो, रेल्वे क्रॉसिंग असो किंवा इतर कारण असो, याच्यामध्ये 51,000 लोकांचा मृत्यू झालेला आहे. हे आकडे काही इथून तिथून आलेले नाही आहे, ही ऑफिशियल आकडेवारी आहे आणि ही आकडेवारी सेंट्रल रेल्वे आणि वेस्टर्न रेल्वे ज्या मुंबईमध्ये काम करतात त्या दोघांनी थेट कोर्टामध्ये दिलेली आहे. 2024 साली एक ॲफिडेव्हिट कोर्टामध्ये दाखल करण्यात आलं होतं आणि त्याच्यामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता की मुंबई लोकलमधनं जे प्रवासी प्रवास करतात त्याच्यामध्ये किती लोकांचा जीव गेलेला आहे, त्याच्यामध्ये काय उपाययोजना केलेली आहेत. आणि या सगळ्या याचिकेला उत्तर देताना सेंट्रल रेल्वे आणि वेस्टर्न रेल्वे यांनी ॲफिडेव्हिट दाखल केलं आणि ही ऑफिशियल माहिती दिलेली आहे. याच्यामध्ये जे 51,802 इतके जे मृत्यू झालेले आहेत गेल्या 20 वर्षामध्ये, त्याच्यामध्ये वेस्टर्न रेल्वेच्या अखत्यारीमध्ये जो भाग येतो त्याच्यामध्ये 22,481, तर सेंट्रल रेल्वेच्या अखत्यारीत जो भाग येतो त्याच्यामध्ये 29,321 इतक्या प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. आता ही आकडेवारी इतकी सोपी नाही आहे. आपण जर याचा <clears throat> एक अंदाज काढायचा प्रयत्न केला तर दिवसाला 5 ते 6 मृत्यू हे रेल्वे अपघातामधनं होत आहेत असं समोर येत आहे. तर यामध्ये आपण जर बघितलं तर ही याचिका दाखल केली, त्याच्यावर मग चर्चा सुरू झाली, अनेक गोष्टी या सगळ्यामधनं समोर आल्या, रेल्वेकडनं सुद्धा अनेक उपाययोजना सांगण्यात आल्या. पण यानंतर सुद्धा आणखी एक याचिका ही दाखल करण्यात आली होती, एक RTI दाखल करण्यात आलं होतं आणि त्याच्यामधनं 2024 या वर्षामध्ये नेमके रेल्वेच्या मधनं पडून किती मृत्यू झाले, वेगवेगळ्या कारणामध्ये जे मृत्यू होतात, मग लाईन क्रॉसिंग असेल, इतर जी कारणं आहेत त्याच्यामध्ये किती मृत्यू झाले असा प्रश्न विचारण्यात आला होता. मुंबईतले समीर झवेरी नावाचे एक RTI activist आहेत आणि त्यांनी हा जो RTI तो दाखल केला होता. त्यांनी विचारलं होतं की 2024 सालीची त्यांना सगळी आकडेवारी या सगळ्यामध्ये हवी होती. त्याच्यामध्ये किती लोकांचा मृत्यू झाला आहे आणि किती लोक जखमी झालेले आहेत हे दोन्ही आकडे त्यांनी मागवले होते. आता याच्यामध्ये जी माहिती त्यांना मिळालेली आहे रेल्वेकडनं ती सुद्धा तितकीच धक्कादायक आहे. 2024 या एका वर्षामध्ये, म्हणजे मी फक्त 2024चे आकडे सांगतो, या एका वर्षामध्ये 2468 लोकांचा मृत्यू झालेला आहे, तर 2697 लोक हे या सगळ्यामध्ये जखमी झालेले आहेत. यामध्ये जर आपण ॲनालिसिस केलं, हा डेटा मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्याच्यामध्ये कल्याण आणि बोरिवली हे जी दोन ठिकाणं आहेत ती हॉटस्पॉट आपण म्हणू शकतो. याच ठिकाणी सर्वाधिक मृत्यू हे या रेल्वे अपघातामध्ये झालेले आहेत आणि यामधलं महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे गर्दीच्या वेळी लोकल ट्रेनमधनं पडलेल्या लोकांची संख्या या सगळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. आता आपण आकडे बघूयात. हा जो RTI आहे त्याचे आकडे माझ्यासमोर आहेत. जसं मी म्हटलं की 2024 या एका वर्षामध्ये आपण सेंट्रल रेल्वे आणि पश्चिम रेल्वे म्हणजे वेस्टर्न रेल्वे या दोघांमध्ये मिळून 2468 लोकांचा मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये एक वर्षामध्ये सेंट्रल रेल्वेमध्ये 1533 इतके लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, तर वेस्टर्न रेल्वेमध्ये 935 इतक्या लोकांचा मृत्यू झालेला आहे. कल्याणचा मी उल्लेख केला, कल्याणमध्ये सर्वाधिक या वर्षामध्ये म्हणजे 2024 या वर्षामध्ये 333 मृत्यू झालेले आहेत आणि त्याच्यापैकी सर्वाधिक जे मृत्यूचं कारण होतं ते ट्रेनमधनं पडून, म्हणजे गर्दीच्या वेळेस जेव्हा लोक प्रवास करतात त्यावेळेस जेव्हा धक्का लागतो किंवा इतर जी कारणं असतात त्याच्यामधनं पडून हा मृत्यू झालेला आहे. त्याचा आकडा आहे 116. आपण वेस्टर्न रेल्वेचा विचार केला तर वेस्टर्न रेल्वेमध्ये बोरिवलीमध्ये सर्वाधिक हे मृत्यू झालेले आहे आणि त्याच्यामध्ये 234 इतके मृत्यू हे बोरिवली स्थानकादरम्यान झालेले आहेत. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर इथे लाईन क्रॉसिंग म्हणजे रेल्वे लाईन जी क्रॉस केली जाते अनधिकृतपणे त्याच्यामध्ये सर्वाधिक मृत्यू झालेले आहेत. 137 लोकांचा या दरम्यान मृत्यू झालेला आहे. आता आपण जखमी किती झाले ते सुद्धा बघूयात. 2024 या एका वर्षामध्ये आपण जखमींची संख्या बघितली सेंट्रल रेल्वे आणि पश्चिम रेल्वे दोन्ही मिळून तर 2697 इतकी लोकं ह्या रेल्वे अपघातामध्ये जखमी झालेले आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा कल्याणचा पुन्हा एकदा पहिला नंबर लागतो. कल्याणमध्ये 304 इतके सर्व जे लोक आहेत ते या सगळ्या अपघातामध्ये जखमी झालेले आहेत, तर बोरिवलीमध्ये 2046 इतके लोक हे जखमी झालेले आहेत. यामध्ये सुद्धा जर आपण या जखमींचं कारण पाहिलं तर सर्वाधिक कारण हे रेल्वेमधून पडण्याचं आहे. कल्याण भागामध्ये 157 लोकं या सगळ्या रेल्वेमधनं पडून जखमी झालेले आहेत, तर बोरिवलीमध्ये 116 लोकं या जे रेल्वेमधनं पडून जखमी झालेले आहेत. त्यामुळे हा आकडे बघतोय, आकडे काही एक दोनमध्ये नाही आहेत, ते हजारांमध्ये आहेत. आणि मी तुम्हाला जो मगाशी आकडा सांगितला की 20 वर्षामध्ये तब्बल 51,000 इतकी लोकं या रेल्वेमधनं जे अपघात आहेत त्याच्यामध्ये मृत्यूमुखी पडलेली आहेत. जी आपण गाझाची तुलना केली तर गाझामध्ये जे युद्ध झालेले आहेत तिथे तर अनेक शस्त्रांचा वापर करण्यात आला होता, बॉम्बचा वापर करण्यात आला होता आणि ते युद्ध होतं, ते काही साधी लढाई नव्हती. त्याच्यामध्ये 57,000 लोकं जात आहेत आणि एकट्या मुंबई लोकलमध्ये 51,000 लोकं जात आहेत. याचा अर्थ आपण वेगळ्या पद्धतीचं म्हणू शकतो की एका वेगळ्या आव्हानाला सामोरं जातो आहे असं सुद्धा याच्यामध्ये लक्षात येत आहे. त्यामुळे अर्थातच रेल्वेने आज पत्रकार परिषद घेतली, त्यांची कारणं सांगायचा प्रयत्न केला. आम्ही प्लॅटफॉर्मची जी उंची आहे ती वाढवतो आहे, त्याची लेंथ वाढवतो आहोत, आम्ही 15 डब्याच्या लोकल्स वाढवतो आहोत, ही सगळी कारणं दिली. पण ही कारणं खरीच पुरी पडणार आहेत का? लोकांचे जीव वाचवण्यासाठी खऱ्याच काही उपाययोजना येणार आहेत का? हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. जसं राज ठाकरेंनी सुद्धा म्हटलं की जे वाढणारे लोंढे आहेत त्याच्यावर काही आपण उपाययोजना करणार आहोत का, आणि रेल्वे या सगळ्या प्रश्नाकडे खरंच लक्ष देणार आहे का, हा सुद्धा मुद्दा यामध्ये उपस्थित होता. त्यामुळे ही आकडेवारी होती, ही ऑफिशियल आकडेवारी होती आणि या आकडेवारीमधनं हे समोर आलेलं आहे की मुंबईमध्ये जर आपण बघितलं दररोज 5 ते 6 लोकांचा मृत्यू हा केवळ रेल्वे अपघातामध्ये होत आहे. मग त्यामध्ये लाईन क्रॉसिंग असो किंवा रेल्वेमधनं पडणाऱ्यांची संख्या असो. त्यामुळे हे ते सगळे आकडे, ही होती सगळी हा सगळा डेटा. आजच्या घटनेमधल्या लोकांना आता ॲडमिट केलेलं आहे, माहिती घेतली जाते आहे. जसं मी सुरुवातीला म्हटलं की शेजारून ट्रेन चालल्या होत्या, त्यातले जे प्रवासी ते एकमेकांना घासले आणि त्यानंतर हा अपघात झाला आहे असं म्हटलं जात आहे. तशी माहितीसुद्धा रेल्वेने दिली आहे. पण आता याच्यावर काही उपाययोजना होत आहेत का आणि मुंबईची जी गर्दी आहे ती कमी होती आहे का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या डेटाबद्दल काय वाटतं? रेल्वेने जे उपाययोजना करते आहे असं सांगितलं जात आहे त्याच्याबद्दल काय वाटतं आणि मुंबईमधली गर्दी कशामुळे कमी होऊ शकते, लोकल ट्रेन्स या सुरक्षित प्रवासाचं साधन कशा होऊ शकतात, तुमची मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मुंबई तकला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करा. धन्यवाद.